MahaVitaran औद्योगिक वसाहत कार्यालयांतर्गत मंत्री चंडक विहार, होटगी रोड, आसरा चौक येथील समाजसेवक शोएब चौधरी यांच्या घरासमोरील विद्युत वाहिनीवर कबूतर मांजामध्ये अडकून जीव वाचवण्यासाठी धडपडत होते. या प्रसंगाचे गांभीर्य ओळखून चौधरी यांनी ताबडतोब MahaVitaran कार्यालयाशी संपर्क साधून माहिती दिली. माहिती मिळताच MahaVitaran चे कर्तव्यदक्ष शाखाधिकारी अजय चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली प्रधान तंत्रज्ञ धुळप्पा टेळे, वरिष्ठ तंत्रज्ञ सुनील काळे, नीलकंठ कांबळे, बाह्य स्रोत तंत्रज्ञ नितीन कोळी यांनी काही क्षणातच घटनास्थळी पोहोचून कबुतराचे प्राण वाचवले. यासाठी शोएब चौधरी, मुजफ्फर चौधरी यांचे देखील योगदान लाभले. जखमी कबुतरावर प्रथमोपचार करून निसर्गरम्य वातावरणात सोडण्यात आले. MahaVitaran कंपनीमध्ये सेवा देताना ग्राहकांचे विजेच्या तक्रारीचे निवारण करत असताना एखाद्या मूकपक्षाचे देखील प्राण वाचवण्याचे सत्कार्य MahaVitaran च्या कर्मचाऱ्यांकडून घडल्याने स्थानिक नागरिकांकडून कर्मचाऱ्यांचे कौतुक केले जात आहे.
हा.
उड़ा ऊपर, उड़ा ऊपर. अरे उड़ा ना भैया, ऐसा उड़ा.
उडा ऊपर उडा रे.
साहेब, असं धरा फक्त, मनाने उडू द्या त्याला.
हा.
हा, धरा, उडतंय का बघा फक्त. हा, नाही नाही, थांबा थोडं, नसेल तर वर ठेवा कुठं तर मग त्याला, नाही तर पक्षी एखादा येईल.
नाही, बंद करून परत चालू करा, बंद करा.